अकोल्यातील ताकझुरे अर्थनिधी लिमिटेडने ठेवीदारांना जास्त परताव्याचे आमिष दाखवत कोट्यवधींची फसवणूक केल्याचा आरोप समोर आला आहे. संस्थापक तुषार ताकझुरे सध्या फरार असून ठेवीदारांनी एम टी आय डी अंतर्गत कठोर कारवाईची मागणी केली आहे. अकोल्यातील ताकझुरे अर्थनिधी लिमिटेडने ठेवीदारांना उच्च परतावा आणि लवकरच सुरू होणारी स्वतःची बँक अशा आश्वासनांच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप जोर धरत आहे. संस्थापक तुषार मनोहर ताकझुरे यांनी दहा टक्के परताव्याचे आमिष दाखवत नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर ठेवी जमा करून घेतल्या. सुरुवातीला काही महिन्यात परतावा देण्यात आला, परंतु नंतर अचानक सर्व व्यवहार थांबवले. पैशांची मागणी करणाऱ्या ठेवीदारांना दैनिक बचत खाते उघडा, रोज पैसे जमा करा अशा सक्तीच्या अटी लादण्यात आल्या. नियम पाळूनही परतावा न दिल्याने संशय आणखी गडद झाला. ठेवीदारांच्या आरोपांनुसार त्यांच्या जमा रकमेला परवानगीशिवाय टी एम टी नावाच्या शेअर मार्केट व्यवसायात वळवण्यात आले. सेबी परवान्याशिवाय झालेले व्यवहार गंभीर गुन्ह्यांच्या यादीत मोडतात. यामध्ये तुषारसोबत त्यांचा भाऊ पंकज ताकझुरे सक्रिय असल्याचेही समोर आले. प्रमिलाताई ओक हॉल सभागृहातील सभेत स्वतः ताकझुरे यांनी पंधराशेहून अधिक ठेवीदार असल्याचे सांगितले होते. त्यावरून या फसवणुकीचे प्रमाण किती मोठे आहे हे स्पष्ट होते आहे. दरम्यान वाढत्या दबावामुळे ताकझुरे कुटुंब अचानक अकोला सोडून गायब झाल्याचा आरोपही करण्यात येत आहे. ठेवीदारांनी एम पी आय डी अंतर्गत तातडीने गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे.
सर, आमच्या कॉलनीमध्ये एक तुषार मनोहर ताकझुरे नावाचा माणूस राहत होता. त्याने ही अ, तु ताकझुरे अर्बन निधी अर्बन लिमिटेड म्हणून बँक ओपन केली होती आणि त्याच्यामध्ये तुम्ही पैसे इन्व्हेस्टमेंट करा, मी तुम्हाला रिटर्न देणार किंवा ठेवी ठेवा, फंड करा, अ, आणखी आर डी वगैरे भर भरपूर सुविधा ओपन करून दिल्या होत्या. तर आम्ही मी पण पैसे टाकलेले आहेत त्याच्यात, पाच लाख रुपये आहेत माझे. आणि नंतर त्यांनी अ, तुषार गृह उद्योग म्हणून हा उद्योग पण चालू केला होता आणि लोकांना काम देणार, तुमच्या मुलांना शिक्षण वगैरे, हॉस्पिटलाइज म्हणजे सर्व सुविधा उपलब्ध करून देणार असं पण सांगितलं होतं. आता तो माणूस आमच्या इथं नाही आणि कॉन्टॅक्टमध्ये पण नाही. त्याचा नंबर वगैरे सगळं सगळं बंद आहे. टोटल पंधराशे ते दोन हजार लोक आहेत आणि त्यांनी प्रत्येकाने पाच लाख, दहा लाख, दोन लाख प्रत्येकाची वेगवेगळी रक्कम आहे. तर ती आम्हाला वापस भेटाव त्यासाठी आम्ही तक्रार घेऊन आलेलो आहोत.
आमच्याकडे अ, बँकमध्ये जे जे एंट्री दिलेली आहे त्यांनी आम्ही पैसे टाकलेले आहेत, त्याचे पण आमच्याकडे पासबुक वगैरे आहेत. अशा तऱ्हेचे पासबुक खोलले होते त्यांनी बँकेचे. हो, आमची मागणी अशीच आहे सर सर्वांची की आमचे पैसे म्हणजे दोन हजार लोकांची हेच मागणी आहे की बुवा आमचे पैसे, आमची तक्रार लिहून घ्यावा आणि आमचे पैसे वापस देण्यात काहीतरी मदत करावी.
एक गीतानगर अ, मध्ये राहणारा तुषार मनोहर ताकझुरे या नावाचे या नावाच्या व्यक्तीने एक तुष अ, ताकझुरे अर्बन निधी लिमिटेड बँक ओपन केली आणि त्यांनी सर्वांची ठेवी तिथं जमा केली या कारणावर की बा सर्वांना मी बे जे बेरोजगार मुलं वगैरे आहे त्यांना बँकेत आम्ही लावून घेऊ आणि सर्वांनी तिथं कोणी शेती वगैरे विकून तिथं पैसे ठेवी जमा केलेली आहे. नंतर त्यांनी एक तुषार गृह उद्योग म्हणून अ, कारखाना एम I D सीमध्ये ओपन केला आणि तिथं दहा आठ दहा लेडीजला काम दिलं आणि त्यांना यांचं सांगून की बा तुम्हाला आम्ही काम वगैरे देऊ, मग सर्वांनी तिथं ठेवी जमा केली आणि त्याची ते अ, अ, प्रसार माध्यमातून त्याची थोडी माहिती, बॅनर वगैरे या माध्यमातून सर्वांनी तिथं ठेवी केलेली आहे. तर आमची या ग्रामीण भागातल्या सर्व लोक, आमची मागणी हीच आहे की त्याच्यावर जी कडक कारवाई होणार ते व्हायला पाहिजे, आमची ही मागणी आहे.